नाही, तुम्ही दोघांनी शंभर टक्के राजीनामा दिलाच पाहिजे. तीन दिवस उशीर झालेला आहे गुन्हा दाखल करण्यामध्ये, चार दिवस तुम्ही.
चार दिवस, चार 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 दिवस.
काल एन एस यू आयच्या माध्यमातून आम्ही या सदर कॉलेजवर आंदोलन सुद्धा केलेलं आहे व ट्रस्टींना आम्ही जाब विचारला होता की या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे. काल त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. त्यांनी आज सांगितलं होतं की आज कॉलेजच्या ट्रस्टींसोबत बसून पोलिसांच्या उपस्थितीमध्ये आपण या संदर्भात जो काही खुलासा आहे तो करू, परंतु आज सुद्धा कुठल्याही प्रकारचा खुलासा त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला नाही. आमच्या ज्या तीन मागण्या आहेत की खुलासा द्यावा, सिक्युरिटीचं टेंडर रद्द करावं, त्यानंतर जे मेन ट्रस्टी दोन आहेत सचिन सानप आणि चांडक या दोघांनी या संदर्भात राजीनामा द्यावा नैतिक जबाबदारीने, पण त्यांनी तो सुद्धा दिलेला नाहीये. याच बैठकीदरम्यान आता आम्ही जे पोलीस सहकारी आमचे होते आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि आता आम्ही पोलीस स्टेशनलाच त्या संदर्भात चाललो आहोत की या विषयामध्ये जे दोन ट्रस्टी आहेत त्यांनी गुन्हा दाखल करण्यामध्ये तीन दिवस उशीर केलेला आहे व त्या अनुषंगानं या दोघांवर सुद्धा पॉस्को अंतर्गत यांच्यावर सहआरोपी या दोघांना करावं अशी मागणी आम्ही आज या कॉलेजमध्ये येऊन एन एस.